नमस्कार, मी मनीषा. आज मी तुम्हाला खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते बनवून दाखवणार आहे. तर खारे शेंगदाणे बनवण्यासाठी इथं मी 2 किलो शेंगदाणे घेतलेत. तर मला जास्त प्रमाणामध्ये हे खारे शेंगदाणे बनवायचे होते म्हणून मी इथं 2 किलो शेंगदाणे घेतलेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार शेंगदाणे घेऊ शकता. गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आणि त्याच्यात शेंगदाण्याच्या दुप्पट आपल्याला इथं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि 2 किलो शेंगदाण्यासाठी मी इथं पाव वाटी मीठ घेतलं आहे. तर मीठ मी त्या पाण्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला आता हे जे पाणी आहे याला अशी चांगली उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यामुळं काय होते, जे मिठाचं पाणी आहे ते शेंगदाण्याच्या आतमध्ये जातं आणि शेंगदाण्याला चांगली अशी चव येते. तर जे मी 2 किलो शेंगदाणे घेतले होते ते मी ह्या पाण्यामध्ये टाकून घेतले आणि याला आता आपल्याला 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर बरोबर 5च मिनटं आपल्याला याला शिजवून द्यायचं आहे, खूप जास्त वेळ शिजू द्यायचं नाही आहे. तर इथं आता 5 मिनटं झाली, गॅस मी बंद केला आहे. मी घड्याळ लावून बरोबर 5च मिनटं हे शेंगदाणे जे आहेत ते पाण्यामध्ये असे उकडून घेतलेत. तर आता 5 मिनटानंतर हे जे शेंगदाणे तर हे एका चाळणीच्या सहाय्यानं मी आता ते काढून घेते. तर या पद्धतीने मी हे जे शेंगदाणे आहे याच्यातलं सगळं पाणी निथळून घेतलं आहे आणि हे जे शेंगदाणे हे पूर्ण मी आता पातेल्यातले काढून घेतलेत. आता हे जे उकडवलेले शेंगदाणे याला आपल्याला एका कपड्यावर सुकून द्यायचे आहे. तर इथं मी 10 मिनटं हे जे शेंगदाणे आहे हे असे सुकून दिलेत. आता कढईमध्ये मी मीठ घालून घेते. आपल्याला हे जे मीठ आहे हे एकदम असं चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर माझे जास्त शेंगदाणे होते म्हणून मी इथं 1.5 किलोपर्यंत मीठ घालून घेतलं आहे. आता हे जे मीठ आहे याला आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि चांगलं एकदम कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. तर इथं जे माझं मीठ आहे ते आता चांगलं गरम व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. तर मीठ चांगलं गरम झालं, आता त्याच्यामध्ये मी थोडे थोडे शेंगदाणे घालून घेते.
आणि हे जे शेंगदाणे याला आपल्याला कंटिन्यू आता हलवत राहायचे. जर आपण हलवलं नाही तर आपलं जे खालचं मीठ आहे ते पण जळेल आणि जे खालचे शेंगदाणे ते पण जळतील. तर आपल्याला इथं सतत हलवत राहायचे. इथं आता शेंगदाण्याचा फुलल्याचा असा तडतड आवाज येतोय. तर एक 4 ते 5 मिनटं तरी हे शेंगदाणे भाजायला इथं लागतात. तर या पद्धतीने जे शेंगदाणे आहेत ते मी आता चांगले भाजून घेतलेत. आता एका चाळणीतून आपल्याला हे जे मीठ आहे तर हे मीठ गाळून घ्यायचे, म्हणजे आपले जे शेंगदाणे ते वरती राहतील आणि आपले जे मीठ आहे ते खाली पडन. तर या पद्धतीने मी शेंगदाणे ते चाळून घेतलेत, म्हणजे मीठ आपलं खाली राहिलं आणि शेंगदाणे आपले वरती चाळणीमध्ये राहिलेत. हे जे खालचं मीठ आहे हे परत वापरायचं आहे. आता हे जे गरम शेंगदाणे, हे शेंगदाणे गरम असतानाच आपल्याला याला मिठाच्या पाण्याचा शिपका द्यायचा आहे. तर एका ग्लासामध्ये मी मिठाचं पाणी करून घेतलं आहे. आता हे शेंगदाणे गरम आहे तेच मी याच्यावर मिठाच्या पाण्याचा असा शिपका देते आणि त्याला ते पाणी जे आहे मिठाचं ते चांगलं असं चोळून घेते. तर याच पद्धतीने मी थोडे थोडे करून सगळे शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि सगळ्या शेंगदाण्याला सेम हीच प्रोसिजर करणार आहे. तर सगळ्या शेंगदाण्याला आपलं जे मिठाचं पाणी ते व्यवस्थित असं लागलं गेलं आहे. आता हे जे शेंगदाणे हे आपल्याला पुन्हा फॅनखाली सुकवायचे आहेत किंवा सुती कपड्यावर आपल्याला एक 5 ते 10 मिनटं आपल्याला चांगले सुकू द्यायचे आहेत. तर इथं मी सगळे शेंगदाणे जे आहेत ते असे भाजून घेतलेत आणि याला एका सुती कपड्यावर असं पसरून ठेवलेत आणि याला थोडंसं सुकून देणार आहे. तर अशा पद्धतीने आपले इथं जे खारे शेंगदाणे आहेत ते बनवून तयार झालेत. तर मी इथं 2 किलोचे शेंगदाणे बनवलेत. तर तुम्ही एक वाटीभर शेंगदाणे अगोदर घरी नक्की या पद्धतीने बनवून बघा, खायला खूप छान लागतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.